या म्हणा, या म्हणा.
बाली बाजूला व्हा तुम्ही.
ए, सर तू.
सोडा.
काढू का पार बाहेर?
सोडा, घुसायले जरा, सोडा. हम्म. ए आहे ना.
हम्म, कुठं अडकली ती पार? काय करा हो का इथं होतं हो बार काय लाईटिंग लावा, बॅटरी लावा.
बॅटरी द्या त्यांच्या
तोंड तोंड फिरवलं बरं त्याला बाहेर.
फिरू दे.
फिरू द्या.
इथे द्या ना जरा.
हम्म?
विळा वगैरे
हो का, हो का.
काहीतरी.
वेळा द्या, वेळा वेळा.
हा, विळा देऊ का?
थांबा, ते पत्र पत्रा
दोन मिनिट
पत्रा वर व- फाकण्यासाठी.
काढायचे बाजूला.
दोन मिनिट थांबा, एक पार काढू द्या मला. हे तिथलं खुरपं दे का पत्रा हे करायला डवचायला.
लागले का त्याला?
नाही. त्या डिकी डिक.
हा इथं पायपांच्या मध्ये घुसलेला आहे,
हा?
ज्याला आपण धामण म्हणतो.
दहा म्हणे काही.
हम्म.
हो का?
उंदराच्या शोधामध्ये आहे.
द्या सर.
जा आपल्या सुन्या पकड जातो पलीकडे त्याला पकडा.
होय.
पत्रा काढायचा का तिथं?
दे रे तानू पकड.
ती वेळा द्या, आताच वेळा द्या.
ए, ते दे.
तोंड फिरवलं बाबा त्यानं, मग तोंडामुळे त्याला ओढायला मग.
कोणती लाईटचीच पकड जमते का साधी?
कसं अडकले ते?
अहो मध्ये गेलो होतो भैया, इथं होतं, मारूच लागतो तर त्यानं मध्ये सरकलंय, पुन्हा मारावं म्हणून लागतो आम्ही.
हम्म. मारायला जाऊ नका. कसं राहतं माहिती का, एक साप मारला तर दुसरे साप
मग त्या फरशीमध्ये गेलं तिकडून.
का होते?
दुसरे साप आहेत तिकडे.
असं आहे का?
हम्म.
मारल्यामुळं त्यांना कळते का ते?
हम्म. रक्ताच्या वासाने येते.
अरे बापरे बाप. हम्म.
नंतर कायदेशीर गुन्हा पण आहे साप मारणं.
साप मारणे का? अरे वा, खतरनाक म्हणले का?
साधा गुन्हा नाही आहे, आधीच आहे भैया, फक्त आम्हाला म्हणजे लोकांना माहित नाही.
माहिती नाही का? की कलम कोणची आहे त्याच्यात?
एकोणीसशे बहात्तर कलम ख ख येते.
खय ते का?
हम्म.
आता काय करावं म्हणलं, मग ती जा जाऊन भू वाट लागलं ना पुन्हा.
खतरनाक आहे की. नंबर ठेवा ते तुमचा मग मित्राचा.
मग तीच पुन्हा ज्याला तिकडं सरकल्यावर मोठं आहे म्हणणार ना.
लय वडाचं बाहेर त्यानं पहिले सुरू बाहेर वडाल.
हम्म.
मी वडलो त्याला तेवढं बाहेर. का परपरा वडाल त्यानं.
त्यानं मध्ये नेलं त्यानं उडीत.
हम्म, मला मध्ये वडाल.
ते ती चिरकुटानं धरले ह्याने, तिथवर नेलं वडीत.
पाच नंबरला घर आहे माझं,
हं.
हां.
पण यायला मला वेळ आहे कारण ट्रॅफिक कसलं तुम्ही बघा.
हम्म.
दमान त्याला लागायले.
त्याला लागायचं वरी पत्र अडकले त्यानं वरच्या तिकडे. हा, तिथं अडकले पत्र्यात. तोंड काढायला हो बाहेर त्यानं. ते- ते- तोंड तिथंच आहे बाहेर बाहेर.
असं धरा ना सर.
कृष्णा म्हणलं साप चालला म्हणून.
कृष्ण धरत होता. तीच की मार्केटमध्ये होत ती.
नाही, सध्या बाईट
माझ्याकडे राहत नव्हतं का
होय.
झालेला आहे त्याला,
ते पोरग
हम्म.
हा
बाईट झालेला आहे.
नागबाप्पा पशी
हम्म.
हम्म, ठीक आहे ना,
इथं आम्ही चावते का?
चालते ना.
तुम्ही चावते का?
सगळे साप चावतात, पण काही विषारी असतात, काही बिनविषारी असतात.
हां हो.
काम करायचं आज.
दहा मेन सत्तर मारते आणि तिने जर मारली माणूस करत नाही, पारच गेलं तर
व्हायला कसलं अडकलं हो ही बी फिटची फिट.
गप्पा उगा म्हणू का मी धरत दोघं मारा डोसक्यात आता.
काय झालं?
डॅमेज सत्तर
टाळ्या वाजवायच्या
धरल तर की मग काय केलं तिनं?
बाया रोज हाणल्या काय
वडा दुनियाचा पत्र वाढायला त्याला धरू काय शेपटीला?
इकडे या,
जावा तिकडून आता धरा, त्याने आलेत आता. आता धरा, मग आले ओढला तर धरा.
दाबू नका. ब- बसा खाली बसा.
नाही बस तुम्ही भेट नाही, तुम्ही तोंडा धरा फक्त.
ती भैया काढायला बघलं ते पण उगाच चावल करल म्हणून आम्ही हे करलो, दाबून धरलं.
दुसरे त्याला का
मला घ्या सोबत वाटलं तर मी येतो सापा काढाय चावत नाही मला. रक्त निघालं की उगा तुझ्या हातात आहे की नाही?
दुसरे त्याला पार.
घुसले.
पार घुसले.
हम्म, धरा असं असं धरा, इथे इथे धरा.
मी धरलं सोडत नाही. ए धरा बॅटरी.
आणा इकडे.
एक जण इकडे इकडे लाईट द्या मला.
जावा जावा जावा, मी तिकडे जाऊ का?
धरतो. हां धरलो.
थांबा.
एवढा सोड फक्त माझ्याकडे मी आवड ना अगोदर धरला पुढे जाऊ त्याला.
हा, ओढू नका जास्त.
पत्रा वडी वरी घ्यायचे का?
हो पत्रा
थांबा वरी घेतो पत्रा मी. थांबा थांबा.
जमाना बरं.
दोन थांबा.
लय फास्ट झालं.
मागं सारखं वय तुम्ही मागं जाऊन धरा.
तुम्ही या मागं आता भैया, मागं वडती आम्ही.
ओढायचं नाही बाया, त्याला भुजलेला आहे, मार लागलेला आहे.
हा दिला का?
मार लागलेला आहे का?
आलं बघा, लूज झालं बघा. निघू निघले बाहेर त्यांना ओढू का?
थांबा थांबा, निवांत राहा तुम्ही, काहीच करू नका.
हाताला चावायचं हो तुमच्या.
जाऊ द्या, तसं काही नाही, जखम झाल्या बिचाराला.
झालं का दुकान?
बॅटरी इकडे बघ. थांबा बघतो मी इथून.
आले बघा बाई.
हं, थांबा थांबा, बाहेरून रस्ता आहे इकडं.
हम्म
कुठं पलीकडं हे नाही, बिताड आहे पलीकड.
दोन जायला
त्यांना दिलं झाले ओढतो त्याला बाहेर येऊ बघा.
नाही नाही, थांबा तुम्ही, थांबा.
तू जरा
सर का सर का
पलीकड बिताड आहे.
जाऊ का पलीकडे?
ए, थांबा, थांबा.
चला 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 रे बाहेर जा.
जावा जावा.
तुम्ही या हो भैया.
मार लागला हो थोडा,
ती काळा लवकरल्यामुळं थोडं मार लागला असेल, पुढे सरकलं.
हाणला थोडा.
त्याला करते ते
मला तिला होतं दवाखान्यात आता.
त्याला दुरुस्त होते का?
ए मोबाईल कुठे तुझे?
नमस्कार मित्रांनो, आपण या एरियाचं नाव काय सर?
फोटो काढ आता, लय मोठा निघालाय.
हां, एरिया नाव सांग.
एरियाचं नाव काय?
रंगराव पाटील नगर.
एरियाचं नाव.
रंगराव पाटील नगर येथे आलो आहोत.
एरियाचं नाव
आपलं कम म्हणजे हे जे नांदेड नाक्या रोड आहे ना, त्या रोडला आलो आहोत. पत्र्याच्या बरोबर मध्य असं मधल्या भागानं धामण बसली होती धामण, तर त्याला पारानं पकडले होते त्यांनी, त्यामुळे जरा त्याला जखमी झालेला आहे.
हो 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 जखमी झाले.
तर आपण इंटरनल तर नाही, जरा एक्सटर्नल थोडा थोडा मार लागलेला आहे.
हो
त्या सापाला जर इथून रेस्क्यू करू आणि आपण हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन जाऊया,
हम्म.
हो
जेणेकरून ह्या सापाचा जीव वाचेल.
हो की वाचावं लागतं हो.
जर ही घ्या ना भरणी वगैरे.
काय घ्यायचं? हां, भरणी घ्या, भरणी
भरणी घ्या, भरणी.
बरं नाही घे,
भरणी घ्या.
बाहेर निघे का?
ए बरं नाही घे.
मोठी घ्या.
बाहेर भेटा
हा बिनविषारी साप आहे भैया, धामण
बिनविषारी आहे का?
नाही, धामणाला विशेष नसते.
बिनविषारी,
मला म्हणलं असतं मी मग.
बिनविषारी साप आहे.
हा
दिसायला फक्त मोठा दिसतो हा, पूर्णतः बिनविषारी साप आहे.
मोठं असतंय.
आणि आपल्या घराकडे कसं फक्त धामण हे उंदीर उंदीर खाण्यासाठी
हम्म. ठीक आहे.
बिनविषारी असते साप.
अरे त्यानं दोच ना गेली.
बगर विषारी, फक्त साईज मोठा दिसतो म्हणून भीती वाटते आपल्याला.
काय लांब आहे.
मला भेटी वाटत.
तुम्हाला भीती वाटते? <laughs> समज भीती वाटते. अरे काय बाबा. मला धरून काढतो का आता?
चला निघा.
चालू आहे का?
अरे बाबू, हाताला धरले त्याने. चावना गेली गो.
बघा असा मार लागलेला आहे ह्याला.
होय,
मार
अबे सरळ
डसना पिसना गेली.
सापाचे फोटो घेते.
होय बाय,
मार लागला.
हम्म.
डसना गेली की.
मला एवढंच दिसलं होतं, एवढ्यावरच हा बघावं म्हणलं.
खूप घुसलेलं आहे त्याला.
ते बिनविषारी आहे ना.
त्यांना माहित आहे कसं धरायचं ते. होय.
हम्म.
त्या ए त्या बडग्याच्या अंगावर टाका हो.
दोन्ही घ्या ना. कशाच याच्यामध्ये काय होतं?
बडग्या
बडगे काही नाही, डाळ आहे.
काय होतं मध्ये? डाळ होती का?
इकडे बघ, डाळीची होती. फोटो काढतो बाय, पत्र पाडू की त्यांनी आधी इकडे.
उदबत्ती ना दोघं पडा.
हे उदबत्ती आण तिथून.
उदबत्ती ना
तुम्हाला फेमस करतो. लाग जास्त लागले का बघा बरं.
दोन तीन ठिकाण लागलेलं आहे.
पत्राचा अडकळ.
मी मध्ये घातलं होतं पार म्हणून साप.
हा मला माहित नाही बिनविषारी मारू.
सापाला इथून रेस्क्यू केलेला आहे मित्रांनो, आणि ह्याला घेऊन जाऊया आपण पहिलं हॉस्पिटल, कारण ह्याला खूप मार लागलेला आहे. ह्याला पहिलं हॉस्पिटलची जरूरत. मित्रांनो, काल आपण जे पत्र्याच्या शेडमध्ये जो धामण जाते साप पकडला होता, जो जखमी होता, तो सकाळी हॉस्पिटल घेऊन जाण्याच्या आधीच एक्सपायर झाला आहे. त्या सापाला घेऊन आपण असं नेचरमध्ये आलो त्याला पुरण्यासाठी. तरी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, कधीही कुठेही साप मारला असेल इथं सहसा तुम्ही साप मारू नका, जवळच्या सर्पमित्रालाच बोलून घ्या. समजा कुठं तुम्ही कुठं साप मेलेला पण असेल, कोण मारलेला पण असेल, तर त्याला जमिनीत पुरून टाकत जावं सर मित्रांनो. कारण कसं आहे, प्रत्येक जीवाला हिंदू धर्मासारखं धर्मामध्ये कसं सांगितले, प्रत्येकाला पंचतत्वामध्ये लीन करायला पाहिजे. तसंच पंचतत्वामध्ये एक माती एक येते, अग्नी येते, पाणी येते. तसंच यांना मातीमध्ये म्हणजेच खड्डा करून आपण याला पुरत आहोत.